पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ वकिलांच्या भेटीला. पुणे, दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांनी शिवाजीनगर कोर्टात येऊन वकील बंधू आणि भगिनींची सदिच्छा भेट घेतली. त्यांच्या या भेटीला वकिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. वकील बांधवांनी त्यांच्या मागण्या जसे की उच्च न्यायालयाचे खंडपीठ पुण्यात व्हावे, वकिलांना चांगले उपहारगृह, स्वच्छतागृह, गाडी पार्किंगसाठी जागा तसेच मोबाईल टावर उभे करण्यात यावे, जेणेकरून कोर्टात काम करताना वकिलांना अडचणी येणार नाहीत, अशा अनेक सोयी सुविधा चांगल्या स्थितीत मिळाव्यात, अशा विविध मागण्या व अपेक्षा महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या समोर मांडण्यात आल्या. तेव्हा मुरलीधर मोहोळ यांनी देखील वकिलांच्या सर्व समस्या जाणून घेऊन सहकार्य करण्याचे आश्वासन वकील वर्गाला दिले. सदर भेटीदरम्यान भाजपाचे advocate Ishani Joshi, advocate Dharmendra Khandare, advocate Laxmanrao Yede Patil, advocate Mohana Gadre, advocate Jayashree Bidkar, advocate Rani Kamble तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी ॲडव्होकेट रुपालीताई ठोंबरे पाटील, ॲडव्होकेट विवेक भटगुडे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ S K Jain, Nandu Phadke, Republican Party of इंडियाचे ॲडव्होकेट मंदार जोशी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुणे बार असोसिएशनतर्फे देखील माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने उपस्थित वकील बंधू आणि भगिनींनी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला.
सर्व वकिलांना भेटीगाठीसाठी आले आहेत. आज त्यांनी आपल्या पुणे बार असोसिएशनच्या ऑफिस देखील भेट दिली आहे. या ठिकाणी आपले senior advocate S P Jain sir असतील, ॲडव्होकेट गुरुवर्य डॉक्टर आव्हाड सर असतील, त्यानंतर नंदू फटके सर असतील, त्यानंतर माजी अध्यक्ष एन डी पाटील सर असतील, इतर सर्व सिनियर्स या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जोशी सर देखील या आपला उपस्थित आहेत. प्रचंड बहुमताने त्यांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करतो. हे सांगत असताना आमच्या देखील दोन तीन मागण्या आहेत अण्णा, आपण त्या यासाठी अनेक वर्षाचं आंदोलन आम्ही करतोय. दुसरं असं आहे की वकील संरक्षणाची जी मागणी आहे ती देखील अनेक वर्षापासून आमची प्रलंबित आहे. राजस्थान असेल, दिल्ली असेल, या ठिकाणी खरं तर वकील संरक्षण कायदा हा मंजूर झालेला आहे, त्याची अंमलबजावणी झाली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षाची मागणी प्रलंबित असताना आपण प्रामुख्याने त्याच्याकडे पाठपुरावा कराल अशी आमच्या सर्वांची आशा आहे. तसेच आमचे जे काही ज्युनियर्स आहेत त्यांना देखील एक स्टायपंड मिळावा ही देखील आमची एक मागणी आहे. आपण निश्चितपणे आपला विजय आम्हाला दिसतोय आणि आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आपल्याबरोबर आहेत. वकिलांसाठी जे काही प्रलंबित कामं असतील मला वाटतं की आपण निश्चितपणे त्याच्यासाठी पाठपुरावा करा.
तेरा मे रोजी आपल्या पुण्यामध्ये मतदान आहे आणि ते उमेदवार आहेत आणि त्यांना भरघोस मतांनी आपल्याला त्यांना निवडून देण्याच्या दृष्टीने ते आपल्याला भेटण्यासाठी आलेले, आपले आशीर्वाद घ्यायला आलेले. तरी मी
आपण आपल्या भावाकरता जो डाऊन टू अर्थ आहे असा आपल्या सर्वांचा लाडका भाऊ मुरलीधर अण्णा मोहोळ, आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शनसाठी उमेदवार. नंतर मी सांगितलं की मला पूर्ण बिल्डिंग ही सॅनिटाईज करून हवी आहे, तर मला बिल्डिंग सॅनिटाईज करून अगदी मला याचे सॅनिटायझर स्टँड सुद्धा त्या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे जो माणूस आम्हाला मदत करतो त्या माणसाच्या पाठीशी आपण खंबीरपणे का उभं राहायचं नाही? आपण कोणाच्या मागे खंबीरपणे उभं राहतो की जो माझ्या मदतीला येईल, जो माझी मदत करेल, अशा माणसाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं.
अ, माझ्यासोबत आता पुण्याचे महायुतीचे विद्यमान उमेदवार अ, अण्णा आहेत. अण्णा, आपण अ, मुरलीधर मोहोळ त्यांना सर्व लाडाने अण्णा म्हणतात. अण्णा, तुम्ही पु- पुण्याचे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अण्णा म्हणून चांगलं ओळखलं जातं. आज तुम्ही अ, शिवाजीनगर कोर्टामध्ये आलात, वकिलांचा तुम्ही प्रतिसाद, अण्णा, आज वकिलांचा तुम्ही जो प्रतिसाद बघितला सगळा, त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणालो तसं तुम्ही पाहिलं असेल मगासपासून दोन तास तुम्ही फिरताय की प्रचंड मोठा प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वांचा आहे. आणि मला असं वाटतं की माझ्यासाठी खूप आजचा हा कोर्टातला दौरा जो होता, भेटीचा जो कार्यक्रम होता, तो माझाही उत्साह वाढवणारा ठरला आहे. इतकी मोठ्या संख्येने आमचे सगळे वकील, ज्युनियर वकील, सिनियर वकील, काही कायदेतज्ञ, इतकी मोठी मोठी माणसं आज तिथे होती. आज ते दोन्ही बार, तिकडचं बार असोसिएशन असेल, इथलं फॅमिली साधारणतः फॅमिली कोर्ट असोसिएशन असेल, दोन्हीचं अत्यंत चांगला प्रतिसाद मला मिळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की समाजातला हा महत्त्वाचा घटक आहे. वकील हा अत्यंत महत्त्वाची भूमिका समाजामध्ये वेगवेगळ्या अर्थानं निभावणारी ही सगळे घटक आहेत आणि त्यांचा पाठिंबा, त्यांचा समो सपोर्ट इतका उत्स्फूर्त होता. त्यामुळे मला निश्चितपणे माझी मला एक प्रतिसाद पाहून मलाही खूप छान वाटतं की मला चांगला उत्साह माझा वाढतोय, माझी एक बळ वाढल्याचं मला एक फील याच्यातनं नक्की येतं.
अण्णा, आता वकिलांनी आपल्या मागण्या तुमच्यासमोर मांडल्या. लोकसभा निवडणूक निवडून येणार हे वकिलांचे ठाम मत आहे की तुम्ही निवडून येणार, आणि मग ते आल्यानंतर वकिलांच्या ज्या काही मागण्या त्या वकिलांनी सांगितल्या, प्रत्येक बारमध्ये तुम्ही गेलात, त्या मागण्या तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार का?
पण स्वाभाविक आहे, शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम मला करावंच लागेल. मी असंच सांगितलं की तुम्ही आज जो मला पाठिंबा देताय, जे प्रेम देताय, त्याची जबाबदारी आता माझी वाढते की आता ते मला या सगळ्यातनं जबाबदारीची जाणीव करून देणारा आजचा हा सगळा प्रसंग आहे. त्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये ज्या म्हणून दोन्ही असोसिएशन असतील त्यांच्या काही वेगवेगळ्या सगळ्या अनेक स्वरूपाच्या मागण्या आहेत, काही स्थानिक पातळीवरच्या आहेत, काही केंद्र सरकारच्या पातळीवरच्या आहेत, त्यामुळे त्याच्यात निश्चितपणे काम करणार. आणि त्यांना मी आज सर्वांना शब्दही दिला आहे, आश्वस्त केलं आहे की या सगळ्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्या मी निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आणि वकिलांनी आता एक सांगितलं की पुण्यामध्ये खंडपीठ व्हावं, या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
मी सांगितलं की माझी ही भूमिका सकारात्मक आहे. या खंडपीठ होण्याच्या संदर्भात माझी तीच भावना आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्ष केवळ चर्चा सुरू आहे, काही प्रयत्नही झाले, पण मला असं वाटतं की या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा मी दिल्लीमध्ये काम करणार तेव्हा माझ्या प्राधान्याने जी काही कामं करायची शहराच्या या सगळ्या संदर्भात त्यातलं ते एक काम माझं निश्चितपणे असेल.
धन्यवाद अण्णा.
धन्यवाद.
माझ्यासोबत आता ॲडव्होकेट रुपालीताई ठोंबरे आहेत. अ, ताई, आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आज अ, कोर्टामध्ये आले होते, त्यांनी वकिलांच्या समस्या जाणून घेतल्या. एक वकील म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आज महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा कोर्टामध्ये प्रचाराला आले. सगळ्या वकिलांची त्यांची गाठीभेटी झाल्या आणि वकिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व वकिलांनी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. सगळ्यात प्रथम त्यांनी पुण्यातील वकिलांनी पुण्यामध्ये हायकोर्ट व्हावं याच्यासाठीची निवेदन आणि विनंती केलेली आहे. आणि इतका मोठा उत्स्फूर्त लोकांचा सहभाग होता वकिलांचा की जसं आपण रॅल्या काढतो त्या पद्धतीने संपूर्ण आमचा वकील परिवार, आमच्या वकील भगिनी या सगळ्या जणी मुरलीधर अण्णांना भेटून शुभेच्छा देत होत्या. त्याच्यामुळे एकंदरीत आजच्या कोर्टातलं, शिवाजीनगर कोर्टातलं आणि फॅमिली कौटुंबिक न्यायालयातलं वातावरण बघून मुरली अण्णा नक्कीच एक लाखाच्या फरकाने विजयी होतील असा विश्वास वाटतो.
धन्यवाद ताई. अ, मॅडम, आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर अण्णा आज अ, कोर्टामध्ये आले होते, वकिलांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट ईशानी जोशी.
मी भाजप लीगल सेलची महाराष्ट्र महिला वकील प्रमुख म्हणून जबाबदारी आहे माझ्याकडे. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मुरली अण्णा मोहोळ हे कोर्टात आले होते. वकिलांचा खूप छान प्रतिसाद त्यांना मिळाला आणि याला प्रमुखपणे खरं तर दोन तीन कारणं आहेत. एकतर फॅमिली कोर्टचं, कौटुंबिक न्यायालयाच्या उभारणीच्या वेळेस किंवा करोनामध्ये कौटुंबिक न्यायालयाच्या वकिलांसाठी सुद्धा मुरली अण्णांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. त्यामुळे वकील बांधवांचा कायमच त्यांना सपोर्ट राहिलेला आहे. आतापर्यंत त्यांनी काम केलेलंच आहे, पण ह्याच्या पुढे वकील बंधूंनी आणि भगिनींनी त्यांच्या समोर काही अपेक्षा व्यक्त केल्या की आमच्या काही थोड्याशा त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत की एक मुख्य म्हणजे आता सगळी ऑनलाईन प्रोसेस सुरू झालेली आहे, तर त्या ऑनलाईन प्रोसेससाठी इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर काही दोन तीन टॉवर्स कोर्टासाठी उभे राहावेत अशी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांच्याकडे मागणी केली. बऱ्याच वकिलांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या, त्याच्यात सुद्धा ही मागणी आणि त्यात आम्ही सहकार्य करू असं मुरली अण्णांनी पण आम्हाला आश्वासन दिलंय. तसंच काही इथे पार्किंगचे विषय आहेत, काही म्हणजे वकिलांना ज्या सुविधा मिळतात त्याचे विषय आहेत, असे तिन्ही चारी मागण्या त्यांच्यासमोर मांडल्यावर त्यांनी वकिलांसाठी एक स्वतंत्र सुविधापूर्ण कॅन्टीन असावं अशा वकिलांच्या सुविधांच्या मागण्यांना मी पुढे नेईन आणि पूर्णपणे म्हणजे मान्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळे सगळ्या कौटुंबिक न्यायालय असेल, दिवाणी न्यायालय असेल, फौजदारी न्यायालय, सगळीकडे वकिलांचा अतिशय उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद त्यांना मिळालाय आणि त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि मला असा विश्वास वाटतो की मुरली अण्णांना वकिलांचं पूर्ण सहकार्य मिळेल आणि ते निवडून येतील.
धन्यवाद.
महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे नेते श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी या ठिकाणी भेट दिली, वकिलांच्या भेटी घेतल्यात. अतिशय चांगला आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आज वकिलांनी दिला आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये जे काम केलं त्या कामालाच हा प्रतिसाद होता. वकील वर्ग हा समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटनेकडे अतिशय जागरूकतेने बघणारा घटक आहे आणि समाजातील अतिशय प्रमुख घटक आहे. त्याला चांगल्या वाईट गोष्टी कळतात आणि त्यामुळेच त्यांनी आज महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद महाराष्ट्रातील वकील वर्गांचा महायुतीच्या मागे देखील आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वकिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद महायुतीला दिलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना लक्षात येईल की जे दहा वर्षात माननीय मोदीजींच्या नेतृत्वात ह्या देशामध्ये काम झालं तर भारतीय राज्यघटनेला अनुसरून मग ते गरिबी निर्मूलनाचं काम असेल, ते कामगारांच्या उद्धाराचं काम असेल, ते शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम असेल, अशा अनेक विषय आहेत की ज्या विषयामध्ये माननीय मोदीजींनी खूप चांगलं काम केलं आणि त्याचीच पावती आज महाराष्ट्रातला वकील वर्ग युतीच्या मागं, महायुतीच्या मागं उभा राहतो.
माझ्यासोबत आता ॲडव्होकेट जयसीताई बिडकर, माजी उपाध्यक्ष पुणे बार असोसिएशनचे आहेत आणि त्या भाजपच्या पदाधिकारी सुद्धा आहेत. आज प- पुणे जिल्हा स- जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मुरलीधर मोहोळ हे आले होते आणि त्यांच्यासोबत अनेक वकिलांनी अ, त्यांचा पाठिंबा देण्यासाठी सगळे वकील जमले होते. जयसीताई सुद्धा त्यांच्यामध्ये होत्या. ताई, आज अ, मुरलीधर मोहोळ आले होते, काय सांगाल तुम्ही त्यांच्या संदर्भात?
अ, गेले तीस वर्षापासून मुरलीधरांना अ, पक्षामध्ये काम करत आहे आणि सर्व पुणे शहरातील लोकांनी पाहिलेलं आहे त्यांनी कसं पद्धतीने काम केलेलं आहे आणि ते योग्य असे उमेदवार आहेत. आज अ, या लोकसभा निवडणुकीला महायुतीचे ते उमेदवार आहेत आणि सगळ्यांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे. त्या त्या प्रचारार्थ ते पुणे जिल्हा न्यायालयामध्ये आले होते. सर्व वकिलांनी इथं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसंच इतरांनी पाठिंबा द्यावा असं मी सर्वांना अपील करते. आणि ही निवडणूक अ, वैयक्तिक नसून ही मोदी सरकारचे आहे. मोदींनी आज अ, इतक्या वर्षामध्ये जे काही काम केलेलं आहे त्याची पावती मिळणं खूप जरुरीचं आहे. त्यांनी सगळ्यांनी हा विचार करूनच मुरलीधर अण्णांना निवडून द्यावे.
वकिलांचा प्रतिसाद बघून काय तुम्हाला चित्र वाटतंय आता?
पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ आज दीड वाजता चार नंबर गेटवर येणार असल्याची बातमी सर्व वकिलांना मिळाली आणि कोणालाही म्हणजे न सांगता उत्स्फूर्तपणे सर्व वकील वर्ग या ठिकाणी त्यांची वाट पाहत होता. यापेक्षा मुरली अण्णांना आणखी प्रतिसाद काय असं म्हणावं लागेल. तर अर्धा तासाची अण्णांची व्हिजिट असताना गेले तीन तास अण्णांना वकिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन प्रत्येक वकील अण्णांच्या थोडक्यात गाठीभेटी घेत असताना ती प्रचार रॅली रॅली झाली होती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मुरलीधर अण्णा मोहोळ हे एक स्वच्छ प्रतिमेचं व्यक्तिमत्व आणि पुण्याचे महापौर म्हणून त्यांनी पाच वर्ष काम पाहिलं आणि तांबड्या मातीतला पहिलवान म्हणून अण्णांची जी ख्याती आहे, पुण्याचा वारसा, सांस्कृतिक सामाजिक वारसा जपत असताना अण्णांनी खूप चांगल्या पद्धतीने महापौर पदावर भरीव असं काम केलं. त्याचीच पावती म्हणून सर्व वकिलांनी आज अण्णांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आहे आणि अण्णा निश्चितपणे दोन ते अडीच लाखाच्या फरकाने अण्णा निश्चितपणे निवडून येतील अशी सर्व वकिलांची भावना आहे. सर्व वकिलांचं प्रतिनिधित्व करत असताना सर्व वकिलांनी अण्णांना खूप खूप भरभरून अशा शुभेच्छा दिल्या दिलेल्या आहेत आणि अण्णांनी त्या स्वीकारल्या आहेत. काही ज्या अडीअडचणी आहेत वकिलांच्या त्या मांडण्याचाही प्रयत्न केला आणि अण्णांनी निश्चितपणे त्या सोडवण्याचा आश्वासनही अण्णांनी दिले. अण्णांना खूप खूप शुभेच्छा.
पुण्याच्या लोकसभा इलेक्शनचे महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीअण्णा मोहोळ हे कोर्टामध्ये रॅलीसाठी, प्रचारासाठी व विविध वकिलांना गाठीभेटी करण्यासाठी आले होते. साधारण दोन ते अडीच तास त्यांनी विविध बाररूमला, पुणे बार असोसिएशनच्या ऑफिसला, लायब्ररीमध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये तसेच सोसायटीच्या ऑफिसला भेट दिली. त्याचप्रमाणे फॅमिली कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये सुद्धा फॅमिलीतल्या वकिलांना त्यांनी भेटीगाठी केलेल्या आहेत. वकिलांनी विविध प्रश्नांची त्यांच्यासमोर मांडणी केली आहे आणि मुरली अण्णा मोहोळांनी सुद्धा त्याबाबत ठोस कारवाई करण्याचे त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे वकील वर्गाचा ह्याला पाठिंबा मिळालेला आहे. धन्यवाद.
ॲडव्होकेट मंदार जोशी, अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, वकील आघाडी, महाराष्ट्र प्रदेश. आपण बघतोय की आज महायुतीच्या संयोगाने आम्ही या ठिकाणी मुरलीधर अण्णांची, जे पुणे लोकसभा महायुतीचे पुणे शहराचे लोकप्रिय उमेदवार आहेत, त्यांची अनौपचारिक भेट या ठिकाणी कोर्टामध्ये ठेवली होती आणि या भेटीचं रूपांतर, अनौपचारिक भेटीचं रूपांतर एका मोठ्या रॅलीत वकिलांचं झालं. पाचशे ते हजार वकील अण्णांबरोबर आम्ही सगळेजण अण्णा आमच्या अडीअडचणी समजून घेत होते. कोर्टातल्या प्रत्येक कानाकोपऱ्याला त्यांनी भेट दिली, लेडीज बारला भेट दिली, पुणे बारच्या काळात सिव्हिल, क्रिमिनल सगळ्या बारला भेट दिली. अण्णांची चर्चा करत असताना वकिलांनी अनेक प्रश्न मांडले, जसा तो खंडपीठाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर वकील संरक्षण कायद्याचा जो प्रश्न असेल, जो सौ जो अनेक वर्ष केंद्रात प्रलंबित आहे, अण्णांनी देखील त्या बाबतीत मुरली अण्णांनी माहिती घेतली. आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी एक तरुण युवा चेहरा जो मुरलीधर अण्णांच्या रूपाने गेले अनेक वर्ष महापालिकेत काम करतोय, कोरोनाच्या कालावधी महापौरपद भूषवलंय, परंतु कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला एक स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार, एक शिक्षित उमेदवार या पुण्याला नक्की मिळालाय. आणि मोदीजींचं चारशे पारचं स्वप्न पार करण्यासाठी आम्ही पुणेकर मुरली अण्णाला मोठा मताधिक्याने त्याला या ठिकाणी आम्ही संसदेत पाठवणार आहे. आणि आमचे मागचे जे उमेदवार, पुण्याचे लोकप्रिय उमेदवार गिरीश भाऊ बापट यांना ती श्रद्धांजली असणार आहे. गिरीश भाऊंपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न करणार आहे. परत एकदा सांगतोय, अबकी बार चारसो पार, मुरली अण्णा फिक्स खासदार.